नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिना साबुदाण्याची खिचडी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम शेंगदाणे भाजून घेत आहे मी. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला खिचडीला बाकीची सुरुवात करायची आहे. हे बघा, शेंगदाणे मी असे खरपूस असे भाजून घेते सारखे परतवून परतवून, त्यामुळे ते चांगले भाजले जातात. ज्यांना कोणाला साबुदाणा आवडत नसेल त्यांनी ही अशी खिचडी उपवासासाठी जरूर करावी. हे बघा, कढई तर आता तापलेलीच आहे. त्यामध्ये आता आपण तेल ओतूया. तेल टाकल्यानंतर आमच्याकडे उपवासाला जिरं खातात, त्याच्यामुळे मी जिरं टाकले. तुमच्याकडे जर चालत नसेल तर तुम्ही नका टाकू, डायरेक्ट मिरची टाका. त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे मिरचीला भाजण्यासाठी. हे पहा, आणि आता त्यावर मी बारीक काचऱ्या करून घेतल्या आहेत बटाट्याच्या, त्या टाकते. एकदम बारीक केल्या की खिचडी आपली पटकन शिजून जाते एका वाफेवर. आणि नंतर ढवळून घेऊन त्यावर थोडंसं परत मीठ चवीनुसार टाकायचं आहे, कारण मी मिरचीला थोडंसंच मीठ टाकलं होतं. वाफ आली आहे बघा. आता मी त्यावर थोडंसं मीठ ॲड करते. बटाट्याचे काचऱ्या एकदम बारीक कापून घेतल्या, त्यामुळे त्या पटकन शिजतात. आता आपल्याला थोडा वेळ परत 5 मिनिट झाकण ठेवून बटाटा शिजू द्यायचा आहे. माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील, तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्यास मला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा कशा वाटतात. तशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला कोणत्या पाहिजे असतील तर मला डायरेक्ट मेसेज करून, कमेंट करून तुम्ही सांगू शकता कोणत्या रेसिपीत तुम्हाला पाहायच्या आहेत तर. <clears throat> 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. भाजी एकदम शिजून निघेल. हे पहा, हे बघा, बटाटा तोडून बघायचा आहे. त्याने कसे 2 तुकडे झाले बटाट्याचे, म्हणजे भाजी आपली बटाटा चांगला शिजला आहे. त्यावर थोडंसं मालवणी खिचडी म्हटल्यावर खोबरं तर येणारच, म्हणून मी थोडंसं खोबरं, किसलेलं खोबरं ॲड केलं आहे. त्यावर आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलं आहे, ते टाकलं आहे. आणि आता आपली ऑलमोस्ट खिचडी होत आलेली आहे. हे बघा, परत एकदा झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी की आपली खिचडी रेडी आहे. 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलं आहे. पहा, खिचडी एकदम सुटसुटीत आणि विना साबुदाण्याची छान बनली आहे. तुम्हाला.